आणि आणा ना तुम्ही पैसे मंजूर करून आणा ना शासन मिळतं.
बेस एक लक्षात असा असा नसता ना,
हो निंबाळकर, दुसरा
मग अरे
असा नसता,
विषय आता तुम्ही म्हणतात ना,
काय सांगताय तू?
असा नसता, असा नसता, असा नसता.
तुझं झालं असता तर माका सांगतो, दहा रुपये दहा रुपये त्या शेतकऱ्याला मिळतले. भिकारी आहे का शेतकरी?
नुकसान होत असताना तुझा आणि माझा असा नसता कधी.
मग
तर नैसर्गिक आपत्ती हा, ती कोणावरही ती सांगा शकतो नाही आपण.
तुम्ही स्वतः तुम्ही असा म्हणतात ना आम्ही विरोधी, तुम्ही सत्ताधारी आहात, तुम्ही चला, तुम्ही चला.
विरोधीचा विषय नाही ना, म्हणूनच त्याका बेस लागता.
साहेब हे साहेब वादाचा विषय नाहीये.
हो, बेस लागता, लक्षात घ्या.
शेतकरी बोंब मारतोय, माझं नुकसान भरपाईसाठी की नाही तुम्ही निकष निश्चित करा, नुकसान भरपाई निश्चित करा, एका केळीला देणार ते, आणि तुम्ही पंचनामे करा. शेतकऱ्यांची साधी भूमिका आहे.
हो, आमची मागणी द्या ना, फॉरेस्ट प्रमाणे तरी द्या म्हणा.
अरे होय रे, मागणी आहे ना. मी साहेब तुमचं म्हणणं, साहेब तुम्ही तहसीलदार म्हणून तुमची भूमिका अगदी बरोबर आहे, आम्ही तुम्हाला सहकार्य करतो.
फॉरेस्ट दोनशे चाळीस रुपये. हा,
तुम्हाला आम्ही काय सांगितलं, नजर पंचनामे करा, सरकारपर्यंत चला. आणि शेतकरी वैयक्तिक पंचनामे करण्यासाठी तयार नाही, कारण दहा रुपये त्या लोकांना मान्य नाहीत. असं तुम्ही रिपोर्ट तरी पाठवा ना. रिपोर्टच गेला नाही, बरोबर, मायबाप सरकारकडे रिपोर्ट गेला नाही तर सरकार देणार कसं? हे
नाही, रिपोर्ट जाणं गरजेचं आहे ना, म्हणूनच पंचनामे गरजेचं.
राजू, आजपर्यंत पंचनामे झाले घोडगे गावाचे किती मिळाले?
अहो, एक लक्षात घ्या ना,
पंचनामे झाल्यापासून
निंबाळकर
किती मिळाले?
एक रुपये घोडक्यात मिळाला नाही.
घुसून पंचनामे किती वर्ष झाली?
एक अहो, ती बेस असता, लक्षात घ्या.
हो, त्या बेस प्रमाणे किती मिळाले? विजय पुढे तुला किती मिळाले नुकसान भरपाई? एक
म्हणून आपण ती मागणी ते तेच ना, तीच मागणी करूची आहे ना.
बरं ऐका, बरं दोन मिनिटं माझा ऐका.
बोला बोला.
बरं आता तुम्हाला एवढ्या वर्ष.